नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्या समुद्रकिनारी मांडवकर यांची होडी चालली आहे. आजच पहिल्यांदाच ते होडी या सीझनला नेत आहेत समुद्रामध्ये. तर होडीची पूजा वगैरे त्यांनी केली आहे आणि आता पहिल्यांदाच नेतात होडी. बघू शकता लाटा पण येतात मध्येच. आता जवळपास सहा वाजून गेलेत आणि ते येणार साडेसात पावणे आठ वाजता येणार. तर यांना मासे किती मिळतात ते तुम्हाला दाखवतो. होडीवर आणल्यानंतर मासे वगैरे सर्व जाळ्यातून काढून झालेले आहेत आणि हे सर्व सामान त्यांचं गुंडाळण्याचं काम चालू आहे. सर्व जाळी वगैरे सर्व व्यवस्थित बांधून साफ करून परत होडीमध्ये लोड करणार. आणि ते आता सर्व मिक्स मासे मिळालेले आहेत. बांगडे, परत खवळे, कापटे पण भरपूर आहेत. तर हे सामान सर्व पुन्हा होडीमध्ये लोड करतायत. सर्व मासळी जाळ्यामधून काढून झालेली आहे. सर्व मिक्स मासे मिळाले आहेत. तसेच होडीच्या पुढच्या भागात पण मासे आहेत. इकडे माकुल पण मिळाला आहे. माकुळ आहे, अजून खेकडा आहे एका साईडला.
आज आहे ना मित्रांनो, सर्व वेगवेगळ्या प्रकारचे मासे मिळाले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.